नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे सुमित्रा आणि आजी व शर्वरी ह्या तिघीजणी घरामध्ये बसलेले असतात. तेव्हा सुमित्रा ही ऐश्वर्याला बोलते की नेमकं ती बाई कोण असू शकते की तिने आपल्या घरामध्ये साप सोडण्यासाठी त्या व्यक्तीला सांगितलं. त्यावर आता इकडे ऐश्वर्या लगेच आईंना बोलते की आई, ती बाई जी आहे ना ती ह्याच घरातली आहे आणि ती दुसरी तिसरी कुणी नसून मीच आहे असं जानकी वहिनीचं मत आहे, असे पण ही ऐश्वर्या आता या सुमित्राला सांगते. आजी तर आपल्या तोंडालाच हात लावते. तर सुमित्रा ही या ऐश्वर्याला बोलते की अगं ऐश्वर्या, तू काय बोलते तुला समजतंस का? त्यावर आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की हो आई, जानकी वहिनी माझ्याकडे ह्याच नजरेमधून कायम बघत असतात आणि आत्ता तुम्ही बघाच, आता थोड्या वेळामध्ये त्या तुमच्यासमोर हे सर्व काही सत्य सांगणार पण आहेत, असे पण ही ऐश्वर्या या सुमित्राला बोलते. त्यावर आता ही शर्वू पण आता या ऐश्वर्याला बोलते की अगं ऐश्वर्या, तू काय बोलते तुझं तुला तरी समजतंस का? त्यावर इकडे ही ऐश्वर्या या शर्वरीला बोलते की नाही हो शर्वरी ताई, तुम्हाला ह्या घरामध्ये नेमकं काय काय चालतं ते नाही माहीत अजून. तुम्ही आपलं कधीमध्ये येता आणि जाता, आम्ही रोज इथे कंटिन्यू राहतो, त्यामुळे ह्या घरामध्ये काय चालतं काय नाही हे सर्व आम्हाला माहीत झालं आहे, असे पण ही ऐश्वर्या आता शर्वरीला बोलते. त्यानंतर ही ऐश्वर्या सांगते की हे जे काही सर्व प्लॅन्स आहेत ना ते जानकी वहिनी करतात आणि त्यांचे हे प्लॅन्स जर सक्सेस झाले नाही ना तर मग असे ते काही पण प्रूफ दाखवतात आणि ते दुसऱ्यांवर लोटतात, असे पण ही ऐश्वर्या या शर्वरीला सांगते. आता ही सुमित्रा पुन्हा या ऐश्वर्यावर भडकते आणि बोलते की अगं कसले प्लान आणि कसले काय, कशाला तू काही बडबड करतेस, असे पण आता ही सुमित्रा या ऐश्वर्याला सांगते. इकडे असं बघायला मिळतं की जानकी व ऋषिकेश रूममध्ये असतात. तेव्हा जानकी ऋषिकेशला सांगते की अहो, ह्या घरामध्ये जी काही साप सोडणारी बाई आहे ना ती दुसरी तिसरी कुणी नसून विकृत ऐश्वर्याच आहे, तिच्याशिवाय हे काम कुणी करणारच नाही हो, तीच हे पाऊल उचलू शकते, असेही जानकी आता या ऋषिकेशला सांगते. त्यानंतर आता ऋषिकेश या जानकीचं सर्व काही बोलणं ऐकतो आणि या जानकीला बोलतो की परंतु हे सर्व ऐश्वर्याने केलं याच्याकडे आपल्याकडे कुठला पुरावा नाही आहे. त्यावर आता जानकी बोलते की आहे, आपल्याकडे तर खरा पुरावा आहे, कारण जेव्हा नाना शुद्धीवर येतील ना तेव्हा नाना हे सर्व सत्य सांगतील की नेमकं ऐश्वर्याने काय काय केलं ते. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश बोलतो की जोपर्यंत नाना शुद्धीवर येत नाही तोपर्यंत अजून काय काय बघायला मिळणार आहे कुणास ठाऊक, देव जाणे. इकडे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या या सुमित्राला खूप सांगण्याचा प्रयत्न करते की आई बघा तुम्ही आता हे सर्व जे काही केलेलं आहे ना ते जानकी वहिनीनेच केलेलं आहे, मी तुम्हाला सर्व काही प्रूफ दाखवते, असे पण आता ही ऐश्वर्या या सुमित्राला सांगते. सुमित्रा तर आपल्या डोक्यालाच हात लावते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या ह्या सर्वांसमोर बोलते की आजी मला तुम्ही एक सांगा, जेव्हा तो व्यक्ती मगाशी पकडला गेला तेव्हा तो काय म्हणाला? तर आजी लगेच बोलते की तो म्हणत होता की मला सोडा मला सोडा. तर इकडे ऐश्वर्या बोलते की नाही हो आजी, तो तसं नव्हता म्हणत, की तो म्हणत होता अबोली कलरची साडी घातलेली ती बाई होती. मग मला सांगा, अबोली कलरची साडी फक्त आपल्या घरात जानकी वहिनीलाच आहे. ऐश्वर्या बोलते की माझ्याकडे तर एक्झॅक्टली ऑलरेडी ही अबोली कलरची साडी नाहीच आहे. शर्वरीताई तुमच्याकडे आहे का हो अबोली कलरची साडी? तर शर्वरी नाही असं बोलते. ऐश्वर्या आजींना बोलते की आजी तुमच्याकडे आहे का हो ती अबोली कलरची साडी? तेवढ्यामध्ये आजी बोलतात की छे, मला तर तो अबोली कलर बिलकुल आवडत नाही, मी कशाला घेईल ती अबोली कलरची साडी. इकडे आता ह्या आजी ज्या बसलेले असतात त्या आता ह्या ऐश्वर्याकडेच बघत राहतात. आता ऐश्वर्या पुन्हा या सुमित्राला बोलते की आई तुमच्याकडे तर प्रश्नच नाही आहे की तुम्ही असं घरामध्ये करताल म्हणून. तेव्हा आता इकडे ही शर्वरी आणि सुमित्रा दोघी ऐश्वर्याकडे बघतात. त्यानंतर ही ऐश्वर्या आता या सर्वांना पटवून सांगत असते की मग मला सांगा आई, आपल्या घरामध्ये फक्त त्या अबोली कलरची जी साडी आहे ना ती या जानकी वहिनीकडेच आहे. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर तो व्यक्ती काय म्हणाला की त्या बाईच्या डोक्यावर पदर होता. मग मला सांगा आपल्या घरामध्ये कोण डोक्यावर पदर घेतं? जानकी वहिनीच घेते ना. मग जानकी वहिनीनेच त्या व्यक्तीला पैसे देऊन या घरामध्ये साप सोडण्यासाठी सांगितले, हे सिद्ध झालं की नाही? असे पण ही ऐश्वर्या आता सुमित्रा व आजींना सांगते. नंतर आता ही ऐश्वर्या बोलते की आता तर मी तुमच्यासमोर सर्व काही पुरावे सांगितलेले आहे, आता तुम्हीच विचार करा आणि तुम्हीच विश्वास ठेवा की हे नेमकं कोण करेल ते. त्यावर आता इकडे आजी लगेच बोलते की नाही नाही, मला नाही वाटत की जानकी हे सर्व करेल म्हणून. तेवढ्यामध्ये सुमित्रा या आजीला बोलते की आई तू जे काही बोलते ना ते माझं पण तसंच म्हणणं आहे, असे पण सुमित्रा ही आजीला बोलते. आता शर्वरीचा पण ह्या जानकीवर जानकी वहिनी असं करेल म्हणून विश्वास बसत नसतो. सुमित्रा ह्या ऐश्वर्याला बोलते की ऐश्वर्या तुझं काही पण कसं डोकं चालतं ग कुठे पण. अगं मला सांग, जर जानकी जर रूममध्ये साप सोडत असेल तर जानकीच्याच हाताला कसा तो साप चावला? असे पण आता सुमित्रा जेव्हा या ऐश्वर्याला बोलते ना तेव्हा ऐश्वर्या बोलते की आई तुम्ही खूप भोळ्या आहेत हो, तुम्ही इतक्या काही भोळ्या आहेत की तुमचा जो काही विश्वास आहे ना तो पूर्णपणे आंधळा झाला आहे. ऐश्वर्या ही आईंना बोलते की आई जो रूममध्ये साप सोडला होता ना तो साप जानकी वहिनीने नानांना चावण्यासाठी सोडला होता, असे जेव्हा ही ऐश्वर्या या सुमित्राला सांगते तर आता सुमित्रा डोक्यालाच हात लावते. आता ही शर्वरी या ऐश्वर्यावर भडकते आणि बोलते की अगं ऐश्वर्या तू कसं काही पण बोलतेस ग, देवी मातेने नानांच्या जीवाला काहीच होऊन दिलं नाही आणि जे काही संकट आलं होतं ते जानकी वहिनींवरच घातलं. खरोखर देवी मातेचे हात जोडून मी दर्शन घेते की खरोखर देवी माता खूप चांगली आहे, असे पण ही नाटकी ऐश्वर्या या सुमित्राला सांगण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर आता ऐश्वर्या बोलते की देवाच्या काठीचा कधीही आवाज होत नसतो, कारण ती देवाची काठी जे डाव करायला जातात ना त्याच्यावरच उलटतात. कारण मला सांगा, जानकी वहिनी जरी साप सोडायला रूममध्ये गेल्या होत्या तरी पण तो साप या नानांना न चावता जानकी वहिनींना चावला आणि त्यांच्यावरच तो डाव उलटला, असे पण ही ऐश्वर्या आता या सुमित्राला पटवण्याचा खूप काही प्रयत्न करत असते, परंतु या सुमित्राचा काही ह्या गोष्टीवर विश्वास बसायला तयार नसतो. ही शर्वरी सर्व काही ऐश्वर्याचं बोलणं ऐकून घेते आणि शर्वरी ह्या ऐश्वर्याला बोलते की नाही गं, असं करणार नाहीच आमची जानकी वहिनी कधी, कारण आम्ही काय जानकी वहिनीला आज ओळखत नाही आहे. अगोदर जेव्हा लग्न झालं तेव्हापासून जानकी वहिनी ह्या घरात आलेली आहे, तेव्हापासून आम्ही जानकी वहिनींना ओळखतो, असे पण ही शर्वरी ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर आता ही आजी लगेच शर्वरीला आणि सुमित्राला बोलते की तुमचा दोघींचा जो काही आंधळा विश्वास आहे ना तो जानकीवर, तो एकदा बाजूला करा, मग तुम्हाला कळेल की काय आहे आणि काय नाही. ती जानकी दिसते तशी नाही आहे, असे पण आजी या दोघींना बोलते. दुसरीकडे आता सुमित्रा ही आपल्या मनाशी बोलते की ही ऐश्वर्या जी काही बोलते की जानकीने या नानांच्या रूममध्ये जो काही साप सोडला ते जर खरं असेल तर, असं पण आता सुमित्राच्या एका मनाला वाटतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे नाना व सुमित्रा दोघे रूममध्ये झोपलेले असतात. तेवढ्यामध्ये आता या सुमित्राला एक भयंकर स्वप्न पडतं. या सुमित्राला वाटतं की जानकी ही आपल्या रूममध्ये आली आणि नानांच्या तोंडावर उशी ठेवून नानांना जो काही मारण्याचा प्रयत्न केला, असं भयंकर स्वप्न आता या सुमित्राला पडतं. सुमित्रा लगेच उठून बसते आणि नानांकडे बघू लागते आणि सुमित्रा ही खूप टेन्शनमध्ये येते. सुमित्रा ही आपल्या छातीवर हात ठेवून हे सर्व काही बघते. त्यानंतर सुमित्रा ही आपल्या मनाशी बोलते की रात्रभर टेन्शन घेऊन मला झोप लागली नाही, इकडून तिकडून पहाटे मला थोडीशी डुकली लागली तर हे असं भयंकर घाण स्वप्न पडलं, असे पण सुमित्रा ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर सुमित्रा आपल्या मनाशी बोलते की जे पहाटे स्वप्न पडतात ना ती खरी होत असतात म्हणतात, मग माझं तर हे स्वप्न खरं होणार नाही ना. देवी माते तुझे हात जोडून दर्शन घेते, परंतु असं काही घडून देऊ नको आणि माझ्या सौभाग्याला काही धक्का लावून देऊ नको, असे पण ही सुमित्रा आता देवीसमोर हात जोडून बोलते. आता ही सुमित्रा खूप टेन्शनमध्ये येते आणि सुमित्रा आपल्या मनाशी बोलते की देवी आई इथून कुठलंही नवीन संकट येऊन देऊ नको. इकडे असं बघायला मिळतं की आता ही जानकी आपल्या रूममध्ये असते तर ऐश्वर्या किचनमध्ये असते. ऐश्वर्या ही सूप बनवत असते. ऐश्वर्या लगेच बोलते की आता हे मस्त बनवलेले सूप आता आईंना देऊन येते, म्हणजे कसं हे सूप खाता खाता आईंना त्या जानकीविषयी काहीतरी कान भरवता येतील, असे पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते आणि ते सूप एका वाटीमध्ये ओतते. त्यानंतर आता जानकी रूममध्ये आल्यानंतर या ऐश्वर्याला विचारते की यामध्ये काय आहे, तर ही ऐश्वर्या लगेच बोलते की यामध्ये विष आहे, विष. त्यानंतर आता जानकी बोलते की कुणासाठी चालली आहे तू हे घेऊन, तर आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की मी हे स्पेशल सूप बनवलं आहे आणि तुला काय करायचं, मी कुणासाठी घेऊन चालली आहे ते. तर जानकी लगेच बोलते की अजून नानांना शुद्ध आलेली नाही आहे आणि तू हे घेऊन कुठे चाललीस. त्यानंतर ती ऐश्वर्या बोलते की हे सूप मी आईंसाठी घेऊन चाललेली आहे. तर आता इकडे जानकी ऐश्वर्याकडे बघते. पुन्हा ऐश्वर्या बोलते की आता तर नानांची विकेट्स मी तर आहेच, आता आईंची काढायची, असे पण ही ऐश्वर्या या जानकीसमोर बोलते. ऐश्वर्या ह्या जानकीला बोलते की मी आता ह्या सूपमध्ये अगदी विष घातलेलं आहे आणि त्यामध्येच मी आता रणदिव्यांच्या घरातलं मीठ घालून त्यांनाच उद्ध्वस्त करण्याचा माझा प्लॅन आहे आणि ही स्पेशल डिश मी बनवली आहे, असे पण ऐश्वर्या तिला बोलते. त्यावर जानकी बोलते की तुझी जी काही ही फालतू बडबड करते ना ती बंद कर आणि अजिबात ही डिश घेऊन तू आईच्या रूममध्ये जायचं नाही, असे पण जानकी ह्या ऐश्वर्याला भडकत बोलते.
आता जानकी या ऐश्वर्यावर खूप भडकते आणि बोलते की अजिबात ती डिश घेऊन तू आईंच्या रूममध्ये जायचं नाही, तुझा भरवसाच नाही. तर आता ऐश्वर्या बोलते की मी यामध्ये काही घातलेलं नाही आहे, तुला जर एवढा डाऊट आहे ना तर तू एक चमचा पिऊन घे. तर आता जानकी काही ते सूप प्यायला अजिबात तयार नसते. तेवढ्यामध्ये आता दोघींची चांगली झटापट होत असते. आता ह्या जानकीच्या हातामध्ये ते जे काही सुपाची डिश असते ती जोरात खाली पडते. तेवढ्यात सुमित्रा तिथे येते. सुमित्रा हे सर्व काही बघते. घरातील सर्वजण तिथे धावत पळत येतात आणि सर्वजण बघतात तर ती जी काही सूपची डिश असते ती खाली सांडते. तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या लगेच या आईंच्या जवळ जाते, कारण आता ती सुमित्राच्या पायावर ते डिशमधील सूप सांडलेलं असतं. आता ही ऐश्वर्या लगेच या सुमित्राच्या पायाजवळ जाते आणि आपल्या साडीने त्यांचे पाय पुसू लागते आणि बोलते की आई, तुमच्या पायांना चटके बसलेत का हो? तर सुमित्रा बोलते की माझ्या पायाला चटके नाही बसले, परंतु ही तुमची दोघींची जी काही भांडणे चालू होती ना ती बघून माझ्या मनाला खूप चटके बसली, असे सुमित्रा ही सर्वांसमोर बोलते. घरातील सर्वजण तिथे आलेले असतात. आता ही सुमित्रा ह्या जानकीला बोलते की जानकी, एवढ्यामध्ये तुझा आवाज खूप वाढलाय आणि ऐश्वर्याला सुद्धा बोलते की तुला कळत नाही का नाना घरामध्ये शुद्धीवर नाही ते, आणि कशाला तू ते सूप घेऊन चालली होती? अजून जर नाना शुद्धीवर नाही तर त्यांना हे सूप कसं पाजायचं होतं तुम्हाला कळतं का? अजून जर नाना घरामध्ये पेशंट म्हणून आहेत आणि एकदा ते शुद्धीवर आले की त्यांच्यासमोर हे असे तुमचे भांडणं सांगायचीत का, असे पण आता ही सुमित्रा सर्वांसमोर या दोघींना बोलते. ते ऋषिकेश, सौमित्र आणि सारंग हे सर्वजण आपल्या आईकडे बघतात. आता ही नाटकी ऐश्वर्या सर्वांसमोर या सुमित्राला बोलते की आई, मला जर तुमची सेवा करायची आहे तर यांचं पोट कशासाठी दुखतंय हो? मी पण तुमची एक सून आहेच ना, मग मला पण तुमची सेवा करायचा मान आहे ना, असे पण ही ऐश्वर्या आता सुमित्राला सर्वांसमोर बोलते. त्यानंतर ही ऐश्वर्या बोलते की अहो, इतक्या दिवस तुम्हाला नानांची किती काळजी वाटत होती, तुम्ही अजूनही काही खाल्लं पिल्लं नव्हतं, म्हणून मी तुमच्यासाठी ते स्पेशल हेल्दी सूप बनवलं होतं आणि ते घेऊन तुम्हाला येत होते. लगेच ही जानकी वहिनी आली आणि मला धक्का दिला आणि ते सूप सांडलं, असे पण ही ऐश्वर्या आता या सुमित्राला सांगते. आता ही ऐश्वर्या बोलते की आई, मी तुमच्यासाठी जेव्हा हे सूप बनवलं होतं ना तेव्हा ही मला म्हणाली की तुझी एवढी हिंमत कशी झाली त्यांच्यासाठी सूप बनवायची, मग मी तुमच्यासाठी काहीच करू शकत नाही का, असे ही ऐश्वर्या सुमित्राला सांगते. त्यावर आता जानकी लगेच या ऐश्वर्याला बोलते की अगं ऐश्वर्या, तू किती खोटं बोलते, खोटं बोलायला सुद्धा काहीतरी सीमा असते आणि कधीही आमच्या आश्रमामध्ये अगोदर लग्नाच्या आधी नेहमी सांगायचे की नेहमी खोटं बोलणाऱ्यांचं वय पटापट वाढत असतं, त्यांना देव लवकर घेऊन जातो. तेवढ्यामध्ये आता ही आजी लगेच जानकीसमोर जाते आणि आजी ह्या जानकीला बोलते की अगं, तुला असं म्हणायचं आहे की माझी गुंडी खोटं बोलते? माझी गुंडी कधी खोटं बोलत नाही. मी जेव्हा जपमाळ शोधत होते ना तेव्हा तू तिला बोलत होती की तू अजिबात आईंच्या रूममध्ये जायचं नाही, रूमच्या बाहेर फिरकायचं सुद्धा नाही, मी माझ्या स्वतःच्या कानाने ऐकलं, असे पण ही आजी आता या जानकीला बोलते. त्यावर आता सुमित्रा ही विचार करू लागते. अगं, तुझ्या मनामध्ये जे काही काळं पांढरं आहे ना ते एकदा काढून टाक आणि तुझ्या मुलीची शपथ घेऊन सांग सर्वांना की तू असं ऐश्वर्याला बोलली नाही म्हणून, असेही आजी जेव्हा या जानकीला बोलते ना तेव्हा तर ऋषिकेशला खूप मोठा धक्का बसतो.
त्यानंतर आता ही जानकी सर्वांसमोर बोलते की मी शपथ घेत नाही, परंतु मी जे काही बोलते ते तुम्हाला खरं सांगते. मी ऐश्वर्याला असं बोलले होते, परंतु जेव्हा ऐश्वर्या ही आईंसाठी रूममध्ये सूप घेऊन चालली होती ना, तिने त्या सूपमध्ये नक्कीच काहीतरी मिक्स केलं असेल, कारण तिने जसं नानांना जिन्यावरून ढकललं ना तसं ती आता आईला मारायला सुद्धा मागे पुढे बघणारी बाई नाही आहे, असे पण आता जानकी या सर्वांसमोर सुमित्राला सांगते. सुमित्राला तर खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता ही ऐश्वर्या या जानकीला सर्वांसमोर बोलते की तुमची जी काही ही खोटे आरोप नाटके चालू आहे ना ती बंद करा, कारण मी असं करू शकत नाहीचे. तुमच्या मनामध्ये डाऊट आहे ना की मी त्या सूपमध्ये काहीतरी विष मिक्स केलेलं असेल, आता तुम्ही थांबाच, असे म्हणत आता ही ऐश्वर्या सर्वांसमोर किचनच्या आतमध्ये जाते. त्यानंतर आता ऐश्वर्या पुन्हा एका डिशमध्ये ते पातेल्यामधील असणारं शिल्लक राहिलेलं सूप टाकते आणि चमच्याने ते सर्वांसमोर पटापटा पिऊ लागते. तेव्हा आता जानकी हळूच या ऐश्वर्याकडे वळून बघते. सर्वजण या ऐश्वर्याकडे बघत राहतात, तर ऐश्वर्या ते सूप पटापट पित राहते. त्यानंतर आता त्या डिशमधील पूर्ण काही सूप ही ऐश्वर्या संपून टाकते आणि सर्वांना बोलते की बघा, मी आता ह्या डिशमधील सर्व काही सूप संपून टाकलं आहे, काय झालं मला सांगा मला आता, असे पण ऐश्वर्या सर्वांना विचारते. आता तर सुमित्रा या जानकीकडे बघत राहते. नंतर आता ऐश्वर्या पुन्हा या सुमित्रासमोर जाते आणि बोलते की बघा आई, जानकी वहिनीच्या मनात आहे ना की मी त्या सूपमध्ये काहीतरी घातलं होतं, परंतु मी त्या सूपमध्ये काही घातलेलं नव्हतं, फक्त एक तुमची तब्येत बरोबर नाही आहे, तुम्ही काही खाल्लं पिल्लं नव्हतं म्हणून मी हे सूप तुमच्यासाठी प्रेमाने बनवलं होतं, एवढंच माझं सांगायचं तात्पर्य आहे तुम्हाला, असे पण ऐश्वर्या ही आता या सुमित्राला सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर जानकी आता थोडीशी टेन्शनमध्ये येते. त्यानंतर आता ही जानकी या ऐश्वर्यावर खूप भडकते आणि बोलते की बाद झालं ऐश्वर्या, अगं 10 वेळा जरी ओरडू ओरडू जे काही खोटं सत्य सांगण्याचा तू पटवण्याचा प्रयत्न करते ना तरी ते कधी पटत नसतं, असे पण आता जानकी सर्वांसमोर या ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर आता ही जानकी या ऐश्वर्याला बोलते की तू मला सारखं सारखं म्हणत जाऊ नको की मी नानांना ढकललं, अगं ज्या क्षणी नाना शुद्धीवर येतील ना त्याच क्षणी कळेल की नेमकं नानांना कुणी ढकललं, असे ही जानकी रडतच सर्वांना सांगत असते. त्याच वेळेस आता ही सुमित्रा बोलते की अगं ज्या क्षणी ते शुद्धीवर येतील ना त्यावेळेस तुमच्या दोघींची ही भांडणे आणि घरामध्ये जो काही वाद चालू आहे तो त्यांना दिसेल ना, त्यांना किती त्रास होईल याचा तुम्ही कधी विचार केला का, असे पण सुमित्रा ही आता जानकी व ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर सुमित्रा बोलते की ह्या घरामध्ये जी काही सुख शांतता होती ती पूर्णपणे नाहीशी करून टाकली तुम्ही दोघींनी, आणि ह्या घरामध्ये आम्हाला दोघांना काय करायचं होतं ते बाजूलाच राहिलं आणि फक्त तुमची ही जी काही घाणेरडी स्पर्धा भांडणे चालू आहे ना ती आमच्या डोळ्यांना बघायला राहिली आहे, असे पण सुमित्रा आता या दोघींना बोलते. तर आता ही सुमित्रा या दोघींना बोलते की इथून पुढे तुम्ही अजिबात नानांसाठी काहीच करायचं नाहीये, अजून त्यांची ही बायको मेलेली नाहीये, जिवंत आहे, ती आई भक्कम त्यांच्यासाठी. तुम्हाला दोघींना मी बजावून सांगते की तुम्ही दोघींनी पण नानांच्या रूममध्ये अजिबात पायसुद्धा घालायचा नाहीये, असे सुमित्रा ही आता या दोघींना बोलते. ते ऐकून जानकीला तर खूप मोठा धक्का बसतो.
त्यानंतर आता जानकी लगेच या आईंसमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज आई, तुम्ही प्लीज असं काही बोलू नका, मी चुकले असेल तर तुमची माफी मागते, असे पण जानकी या सुमित्राला बोलते. त्यानंतर सुमित्रा बोलते की हो, मी कोई जो निर्णय सांगितला आहे तो फायनल आहे आणि अजिबात तुम्ही नानांच्या रूममध्ये पायसुद्धा घालायचा नाही, असे पण ही सुमित्रा आता या सर्वांना बोलते. त्यानंतर आता ही सुमित्रा या जानकीला बोलते की मी त्यांची सर्व जबाबदारी आजपासून घ्यायला तयार आहे आणि हे बघ जानकी, तू जी काही घरची पूर्ण जबाबदारी घेते ना ती आजपासून तू घ्यायची नाही, असे पण सुमित्रा ही आता या जानकीला बोलते. त्यावर आता ऐश्वर्या लगेच या सुमित्राकडे बघते. त्यानंतर सुमित्रा ही बोलते की मी खरं तर विचारायला आले होते की यांचे रिपोर्ट्स नेमकं कुठे आहे ते. तर जानकी लगेच बोलते की आई, मी कपाटामध्ये ठेवले आहेत, मी तुम्हाला लगेच ते रिपोर्ट आणून देते. तर आता लगेच जानकी ते रिपोर्ट आणण्यासाठी जाणार, तर सुमित्रा ही जानकीला थांबवते आणि बोलते की ते अजिबात दाखवू नको, मी अजिबात ते घेणार नाही आहे, माझ्या पद्धतीने मी घेईल, तुझ्याकडे ज्या काही चाव्या आहेत कपाटाच्या त्या इकडे दे, असे सुमित्रा ही सर्वांसमोर जानकीला बोलते. जानकी काही त्या चाव्या द्यायला तयार नसते. त्यानंतर सुमित्रा पुन्हा या जानकीला बोलते की तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीस का, तू त्या चाव्या माझ्याकडे दे. आता जानकी लगेच आपल्या कमरेच्या चाव्या काढून सुमित्राच्या हातात देते आणि हे बघून ह्या ऐश्वर्याला तर खूप आनंद होतो. त्यानंतर सुमित्रा त्या चाव्या आपल्या हातात घेते आणि दोघी सुनेंकडे बघत बोलते की मला वाटलं नव्हतं कधी की ह्या ज्या काही चाव्या आहे आणि त्या चाव्यांची जबाबदारी पेलवण्याची ताकद दोन्ही सुनेंमध्ये नाही आहे, असे पण ही आता सुमित्रा या दोघींना बोलते. इकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये जानकी व ऋषिकेश रूममध्ये असतात, तेव्हा जानकी रडतच ऋषिकेशला सांगते की खरोखर माझ्याकडून ही चूक झाली आणि मी सर्वांना खूप काही सत्य पटवण्याचा प्रयत्न करते, परंतु मला सर्वजण चुकीचेच ठरवतात. त्यावर ऋषिकेश बोलतो की जी व्यक्ती खरं वागते ना तिला नेहमी चुकीचेच समजायचा सर्वजण प्रयत्न करत असतात. आता ऋषिकेश या जानकीला बोलतो की मी आता गप्प बसणार नाहीये, मी ह्या सर्व गोष्टींचा जाब आता आईला विचारल्याशिवाय शांत बसणार नाहीये, असे पण आता ऋषिकेश या जानकीला बोलतो आणि लगेच आपल्या आईकडे येतो आणि आईला बोलतो की आई, मी ज्या आईला ओळखतो ना ती आई तूच नाहीच आहे, कारण तू आई माझी अशी नव्हतीच, असे पण ऋषिकेश या सुमित्राला बोलतो. त्यावर सुमित्रा बोलते की तुला आज तुझी बायको खरी वाटते आणि मी खोटी वाटते, असे पण आता ही सुमित्रा या ऋषिकेशला बोलते आणि बोलते की अरे स्वतःची आई मुलांना खत पाणी देऊन प्रेमाने वाढवते आणि बायको एकाच दिवसामध्ये येऊन पिकलेला आंबा घेऊन दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाते, असे पण आता ही सुमित्रा या ऋषिकेशला बोलते. तर ऋषिकेश बोलतो की अगं तो मुलगा म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुला, तू सावत्र मुलगा असं म्हणणं डायरेक्टली मला, असे पण हा ऋषिकेश या आपल्या आईला बोलतो. तर सुमित्रा ह्या ऋषिकेशला खूप मोठ्याने ऋषिकेश असे ओरडते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.